चल माय बे, जातो मी आता. अक्षयजी वाट पाहत असतील माई. <laughs> आता माय बाई, हे कंचन कुठं चालली आता? हे पोरगी बिना ऐकतच नाही. उठले सुटले की निघाले, उठले सुटले की निघाले. कंचन, अ कंचन. आता माय बाई, आई काय आवाज देऊ राहिली मला आता? काय आई, काय म्हणत आहे? मी काय म्हणत आहे, कुठं चालली तू, कुठं चालली? आता आईला काय सांगू मी कुठं चालली तर? आई, मी मग मैत्रिणीच्या इथं चालले. आता माय बाई, कालच काल तू मैत्रीण तुला भेटाले? होय, काल ते आली होती, आज मी चालले. कोणा मैत्रिणीला भेटायला चालली तर? आता काय सांगू कोणाला भेटायला चालली? सांगू का अक्षयजीला भेटायला चालली म्हणून? आई, त्या पूजाला भेटायला चालली. पूजाला? तेच ना ब्युटी पार्लर शिकायला ते? हो आई, तिलाच चालली भेटायला. बरं, पूजाला भेटायला चालली ना, मग एक काम कर, आता तिच्या घरी जाशील ना तर भुया करून येशील. काय करावं लागते बाई? काय करावं लागते म्हणजे? उद्या तुला पाले पाहुणे येणार आहे, बोलली का? सांगितलं होतं ना तुला मी ना? काय मले पाहिले पाहुणे येणार आहे सांगितलं तर नाही तू ना? आता माझ्या तुला सांगितलंच नाही का मी ना? माझ्या दिमागातूनच निघून गेलं बाई ना. हं, जाऊ दे, आता सांगू राहिली ना तुले, तर जाशील ना तर मैत्रिणीच्या येतात भुया गिया करून येशील. उद्या तुला पाले पाहुणे येणार आहे तर. काय बाई, सांगितलं होतं ना, हां, यंदा लग्न नाही करायचं मला, आताशी लग्न नाही करायचं म्हणून. या लग्न करणारच आहे का? असेच येऊ राहिले पाले. नाही, मला नाही करायचं लग्न गिग्न. बाई, लग्न होतेच का? हां, होतेच का? फक्त पाले येऊ राहिले. बाई, तुला का असंच देणार आहे का आम्ही? हां, पोरगा गिरगा पाहू, त्याचं घरदार पाहू, चांगला असला पोरगा, हां, घरदार चांगलं असलं, आपल्या बजेटमध्ये बसले तर करून टाकू. आणि तसे लय चांगल्या घरचे आहे म्हणते ते, अमीर आहे. बाबाला माहीत आहे का? बाबाला माहीत आहे का? बाबाला माहीतच असेल ना. हां, बाबाच्या मित्रानं सांगलं हे पाहुणे. मी तर म्हटलं होतं बाबाला यंदा मला लग्न नाही करायचं, बाबाही हो म्हणे. हो, आम्ही ना बी म्हटलं होतं, पण लोकाला चांगले आहे म्हणते. हां, दाखवायला काय हरज आहे? हां, येऊ दे ना, येऊ राहिले तर पाहिले. आणि जाय मग, त्या मैत्रीला भेटायला चालली ना, जाय, पण आय भुया घ्या करून येशील बाई. बरं ठीक आहे बाप्पा, येईन भुया करून. आता नाही बाई, तर नवीनच परेशानी आली मामांग. काय माय. आता नाही बाई, काही आहे पोरगी गावातल्या हिच्या मैत्रिणीच्या पुराईचे लग्न उराले, आनंदीचं झालं. हां, सऱ्याच मैत्रिणीचे लग्न उराले, हे म्हणते मला लग्न नाही करायचं. पोरी अशाच म्हणतात, मला लग्न नाही करायचं, लग्न नाही करायचं, लाजतात ना पोरी. हां, मग टायमावर बरोबर लग्न करतात, असेच म्हणतात. माहीत आहे मला काऊन नाही म्हणून राहिली, लाज वाटत आहे तिले.
शीला, ओ शीला.
आता नाही बाई, आले वाटते हे. आले का हो बाप्पा तुम्ही गावातून घुमून?
नाही व, गावात घुमायला कुठं गेलो होतो, तू कशा घरी गेलो होतो.
असं असं, मग काय म्हणत होता तू का भाऊ? उद्या येऊ राहिले ना मग पाहुणे?
हो, आपल्या कंचन उद्या येऊ राहिले पाहुणे पाहिले.
चांगले लोक आहे म्हणते ना?
हो, लोक इकडं चांगले आहे. कंचन कुठं आहेत?
काही नाही, तिच्या मैत्रिणीच्या इथं गेली ते, पूजाच्या इथं. मी म्हटलं मग तिले आता चाललीस म्हटलं तर ते ब्युटी पार्लर शिकलाय तुम्ही मैत्री, तो भोया गिया करून येशील म्हटलं, तर गेली मग ते.
मी काय म्हणतो, घरी पोहे गिहे आहे? तसं पाहुणे येतील तर पोहे गिहे करावं लागेल ना त्याले.
नाही नाही, पोहे नाही आहे घरी, पोहे बी घेऊन या, तेलही घेऊन या, साखर चहापत्ती हे सगळं घेऊन या दुकानातून तुम्ही. घरी नाही आहे, संपलं. कसं मग काय टायमावर जासान का? आता चालले जा आणि घेऊन या सामान.
बरं बरं, थैला दे मग मला, पोहे घेऊन येतो, साखर चहापत्ती सर्वच्या सर्व सामान घेऊन येतो मग.
हो बापा, थैला देतो तुम्हाला, जा आणि दुकानातून सामान घेऊन या.
बरं बरं, दे मग थैला लवकर.
हां, देतो.
आज पहिल्यांदा मी अक्षयजीला भेटायला आली. हां, किती खुश होती मी, किती खुश होती. पण माझी खुशी जास्त वेळ लोक नाही राहिली बापा, जास्त वेळ लोक नाही राहिली. आता कसं सांगू मी अक्षयजीला की मला पाहायला पाहुणे येणार आहे म्हणून. मी बी लय विचार करतो कंचन, खरंच लय विचार करतो तू. पाहिले पाहुणेच येणार आहे ना, हां असं म्हणून देशील, काही कारण करून देशील की मला पसंत नाही आहे पोरगा असं तसं. पण हे का पक्कंच आहे का त्या पोराला बी मी पसंत येईन म्हणून? हां, फक्त पाहिलेच येणार आहे ना. पण नाही, त्या पोराला जर मी पसंत आली तर मग माझ्या आईबाबाला पोरगा पसंत आला तर मग काय करीन? जर मी नाही म्हटलं मला पोरगा पसंत नाही आहे तरी माझ्या आईबाबांना माया नाही ऐकलं तर मग? वाटतं बाप्पा, आता टेन्शनच आलं मला.
बापा रे, मॅडम पहिलेच उभ्या आहेत वाटते. हां, लय वेळची वाट पाहता वाटते कंचन बाई. कंचन, आवाज काऊन नाही देऊ राहिली आहे? कंचन, हाय.
काय करू बाई, काही समजून नाही राहिलं मला.
कंचन.
अरे अक्षयजी आले वाटते. अरे अक्षय, आले का तुम्ही?
हो, तुला 2-3 वेळा आवाज दिला मी ना, आवाज काऊन नव्हती देऊ राहिली? कोणत्या विचारात आहे?
नाही नाही, कोणत्या विचारात नाही.
तुला एक खुशखबरी द्यायची आहे मला.
माय बाई किती खुश आहे अक्षयजी, आता काय सांगू मी यायले?
विचारशील नाही काय खुशखबरी आहे तर?
सांगा ना, काय खुशखबरी आहे?
ते तुला सांगितलं नव्हतं का मा मित्राचा प्रॉब्लेम, मा मित्र लय टेन्शनमध्ये आहे म्हटलं. हां, तर तो प्रॉब्लेम मा मित्राचा सॉल्व्ह झाला. आता मा मित्राला लय चांगलं वाटत आहे म्हणते, लय चांगलं वाटत आहे.
अच्छा अच्छा, ते तोच ना एकतर्फा प्रेम करत होती पोरगी, तोवाला प्रॉब्लेम?
हो हो हो, तोच वाला सॉल्व्ह झाला मा मित्राचा.
तुम्ही जास्त खुश दिसवाले, असं वाटत आहे की तुमचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का?
काय माय? नाही नाही नाही, माया नव्हता, मा मित्र होता, मा मित्र.
बरं बरं ठीक आहे.
तुला एवढी खुशखबरी दिली मी ना, पहिल्यांदा तुम्हाला भेटायला आली आणि अशी नाराज काऊन आहे? नाराज काऊन आहे तू? काय झालं सांग मला, काय झालं?
आता काय सांगू मी यायले? नाही नाही, काही नाही झालं, काही नाही झालं.
नाही नाही, तू नाराज दिसू राहिली ना.
नाही नाही, ही गोष्ट यायले नाही सांगत. पहिलेच तर त्याच्या मित्राचंच असं झालं होतं तर टेन्शन घेतलं होतं यायनं. हां, आणि आता सांगेन की मला पाहिले पाहुणे येत आहे तर किती टेन्शन घेईन. फालतूच्या फालतू टेन्शन नाही येत यायला. पाहिले पाहुणेच येणार आहे ना का पक्कच झालं होणार आहे असं आहे का? हां, नाही नाही, यायले नाही सांगत. नाही नाही हो, काही नाही झालं, तुम्ही फालतूचा विचार करत आहे.
काही गोष्ट असेल तर सांगून दे मला. हां, आधीच सांगून दे. काही टेन्शन आहे का तुला? काही घरचं टेन्शन आहे का? हां, सांगू शकतो तुम्हाला, शेअर करू शकतो माझ्यासोबत.
नाही नाही नाही, काही टेन्शन नाही आहे, काही गोष्ट नाही आहे, असाच विचार करत होते मी.
पक्का काही गोष्ट नाही आहे?
हो ना बाप्पा, लस विचार करता तुम्ही महाभारत, खरं लस विचार करता.
कशी बोलतो तू? तू या बाऱ्यात विचार नाही करीन तर कोणाच्या बाऱ्यात विचार करीन मी? हां.
काही बोलता, लय चिंता आहे का तुम्हाला माहीत?
कंचन, खरं सांगतो, लय चिंता आहे मला तुझी, लय चिंता आहे.
लय म्हणता खूप चिंता आहे मला तुझी, खूप चिंता आहे. सांगा बरं, पहिल्यांदा भेटायला आले तर काय गिफ्ट घेऊन आले माझ्यासाठी तुम्ही? काय गिफ्ट घेऊन आले?
अरे गिफ्ट पहिल्यांदा भेटायला आलो तर का गिफ्ट घेऊन यायला लागते का?
जगदीश भाऊजी तर आले ते आनंदीला भेटायला ते गिफ्ट घेऊन आले होते.
अरे जगदीशपासून टिप्स घ्यायला की ना आता मला. हां, मला माहीतच नव्हतं. सॉरी सॉरी. हां, आता नेक्स्ट टाइम भेटायला आलो ना तर गिफ्ट घेऊन येईन. मी कधी कोणाला भेटायला नाही गेलो ना, म्हणून मला माहीतच नाही की गिफ्ट घेऊन यायला लागते म्हणून.
<laughs> मी ना तुमची मजाक केली. मला नाही पाहिजे गिफ्ट गिफ्ट. हां, तुम्ही भेटायला आले हेच मोठी गोष्ट आहे. मला नाही पाहिजे गिफ्ट गिफ्ट. मजाक केली.
नाही, बरोबर बोलली तू. मी ना त्यासाठी काहीतरी गिफ्ट आणायला पाहिजे होतं, पहिल्यांदा भेटायला येऊ राहिलं होतं. सांग तुला काय गिफ्ट पाहिजे? मी नेक्स्ट टाइम येईन भेटायला तर तेच गिफ्ट घेऊन येईन. सांग काय पाहिजे तुला?
नाही नाही हो बाप्पा, मला नाही पाहिजे काही गिफ्ट गिफ्ट. मी तर मजाक केली ती तुमची. हां हां, मला नाही पाहिजे.
काय पसंत आहे तुला सांग ना. हां, काय पसंत आहे?
नाही नाही, मला काही पसंत नाही आहे बाप्पा, काही पसंत नाही आहे मला. मी असं काही म्हणेन मला वाटलंच नव्हतं. मी ना मजाक केली ती यायची तर खरंच गिफ्ट आणून राहिले. नाही तर विचार करतील की किती लालची पोरगी आहे म्हणून. नाही नाही अक्षयजी, मला नाही पाहिजे काही गिफ्ट गिफ्ट, काहीच नाही पाहिजे मला. काय तुम्ही बी गिफ्टची गोष्ट घेऊन बसले. सांगा ना दुसरी गोष्ट बोला ना काही. काय गिफ्ट गिफ्ट करू आले? मला गिफ्ट गिफ्ट नाही पाहिजे, दुसरी काही गोष्ट करा ना.
काय गोष्ट करू मला काही समजतच नाही. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काय बोलतात मला माहीतच नाही.
<laughs> मला बी नाही माहीत काय बोलतात तर. <laughs>
घरी कसे आहेत तर सर्व? आई बाबाची तब्येत वगैरे सर्व ठीक आहे?
हो हो, घरी सर्व चांगले आहे, तब्येत वगैरे सर्व ठीक आहे सर्वांची. पाहा ना बाई, तिघीच्या तिघी अजून आल्या नाही म्हटलं, आल्या नाही अजून, कुठं गेल्या काय माहीत. येतील ना, काही कामाने गेला असेल बाहेर. असं कोणतं काम होतं माय बाई, काही सांगितलंही नाही. पोरीचं सोडा बाप्पा, पोरी तर असतातच अशा, पण तुमच्या सुना सुनाईन तर सांगायला पाहिजे माय बाई, कुठं चालल्या काय चालल्या. हां, मनानच करत राहतात. वच्छला, मी काय म्हणून राहिलो, आले का बाप्पा वावरातून तुम्ही? हो आलो मी. काय म्हणून राहिलं होतं तर लवकर झालं आज वावरातून? काही नाही, मला आहे ना पोरावाल्याचा फोन आला तर मग तसंच आलो मी. मी काय म्हणून राहिलं होतं, ते लोक म्हणत होते कधी येता म्हणे आमचं घर पाहिले, तर कधी जायचं आहे मग पोराचं घर पाहिले? काय पोराचं घर पाहिले? आता माय बाई काय सांगू यायले की पोरगी म्हणते की मला लग्नच नाही करायचं पोरासोबत, पोरगा पसंत नाही आहे. अरे भाऊ तुम्हाला माहीतच नाही का? काय बाई काय माहीत नाही का? रोहिणीले पोरगा. वहिनी वहिनी राहू द्या राहू द्या, काही सांगू नका, राहू द्या. काय रोहिणी काय काय बोलणं झालं ना, बोलणं झालं तिघाईसोबत बोलणं झालं मायावालं. ते म्हणत होते बाबा कधी चला म्हणे, आम्ही सुट्टी काढू म्हणे. म्हणून म्हटलं तुला विचारतो कधी जायचं तर. मला काही विचारू नका बापा, या घरातलं मला काही विचारू नका, माय कोणी ऐकत नाही या घरामध्ये आणि मला काही कोणी व्हॅल्यू देत नाही बापा. हां, मला काही विचारू नका, तुमच्या पोरीलाच विचारा, विचारा तुमच्या पोरीला कधी जायचं काय करायचं, मला काही विचारू नका बापा. हो भाऊ, तसं या घरातले कोण ऐकते बाईचं? हां, कोण नाही ऐकत ना, सुना ऐकत ना पोरं ऐकत ना पोरी ऐकत, कोण ऐकते बाईचं? नाही नाही बाई, सरस तर ऐकतात. हां, वच्छलाच तर चालते घरात नाही. नाही नाही हो बाप्पा, सऱ्या मनाच्या गोष्टी ऐकून नाही ऐकत या घरात नाही मायवालं. अरे या घरात नाही पागल म्हणून सोडलेलं आहे या लोकांना, बडबड करते आणि चुप बसते बस. अरे त्या फालतूच्या गोष्टी नको करू माझ्यासोबत. हां, सांग कधी जायचं आहे तर. मी काही सांगत नाही बाप्पा, तुमच्या पोरीलाच विचारा तुम्ही. हो हो भाऊ, रोहिणीलाच विचारा आता तुम्ही. रोहिणी पा मग कशी बोलते तुम्हाला. हो बाप्पा विचारा, तुमच्या पोरीलाच विचारा तुम्ही, मला नका विचारू. बरं बुवा, तिलाच विचारतो. काऊन बाई तुम्ही ना भाऊला काऊन नाही सांगितलं की रोहिणी नाही म्हणते म्हणून लग्न करायचं, पोरगा पसंत नाही म्हणून? बाई मी ना म्हटलं असतं त्या माणसानं मलाच म्हटलं असतं काही ना काही. हां, काही बोलतं का नसन तसं माझ्या गोष्टीवर यकीन केलं असता का? मग म्हणू दे ना तिच्या बापाला, आता बापाला पोरगी म्हणन तर मग पाय काय होते तर. पण बाई सांगून द्यायला पाहिजे होतं भाऊले. मी काही सांगत नाही बाई, मी काही टेन्शन घेत नाही माय. हां, तशी टेन्शनमध्ये राहतो मी. विचारू दे त्या माणसालाच आपल्या पोरीले.
विचारा विचारा मी त्या पोरीले विचारा. हं? पोरगी पापून तुम्हाला कशी बोलते तर नाही म्हणते तर मजा येईल. पण या तिघी कुठं गेल्या? आल्या का नाही अजून? पाहतो आल्या का तर. बाई या घरात नाही माहीत चालते का आता? हं? माई काही चालत नाही बापा या घरात, कोणी माय काही ऐकत नाही. मी नाम मात्र प्रमुख आहे बाई या घरात नाही, फक्त नाम मात्र प्रमुख आहे, फक्त नावासाठी प्रमुख आहे, कोणी ऐकत नाही या घरात. सर आपापल्या मनानं करतात. कोणाकोणाचं टेन्शन घेत बसू माय बाई मी नाही म्हणत नाही कोणाला काही. मी ना काही म्हटलं की सरे म्हणतात मग वच्छला बोलत राहते, वच्छला बोलत राहते, सरेच जण मला म्हणतात. मग फालतूच्या फालतू मी काय बोलत बसू? मी काही म्हणत नाही बापा. त्या पोरीच्या मनामध्ये जसं आहे तसं करीन बापा ते. हां, तिच्या हिशोबानं ते करीन, मी काही म्हणत नाही बापा. हां, त्याले लेकराईले आपलं काही बरोबर लागत नाही तर आपण काय म्हणा माय बाई? हां, ऐकतात का लेकरं? किती समजून सांगितलं मी ना पोरीले, हां किती समजून सांगितलं, पण ते ऐकून नाही राहील तर मी काय करू बापा आता त्याच्यात? नाही काय करू मी आता? आता तिचं नशीब तिच्यासोबत बापा. नाही तर किती चांगला पोरगा आहे म्हटलं, किती चांगला पोरगा आहे, घरदार चांगला आहे पोराचं, लोकं चांगलं आहे, हां पोरगाही चांगला आहे. हां किती समजून सांगितलं तिला, ऐकूच नाही राहिली, ऐकूच नाही राहिली. माहीत नाही आता बाप सांगेन तर ऐकीन तर ऐकीन. मी काय म्हणू बापा, या घरात कोण ऐकते मायवालं? हं? कोण नाही ऐकत या घरात नाही. फक्त म्हणायच्या गोष्टी आहे की माया चालते या घरात नाही, माय सर ऐकतात पण कोण नाही ऐकत. सर आपापल्या मनानं करतात, सरायला आपापल्या मनाचं करायचं आहे. करत बसा बापा आपापल्या मनाचं, काय म्हणा मग आता. आता माय बाई किती दिवस झाले माय शांताबाई दिसलीच नाही, कुठं गेली काय गेली काय माहिती, काही सांगितलंही नाही तिनं. हा पाहतो बरं घरी आहे का नाही आहे तर. शांताबाई, ओ शांताबाई.
नाही आहे वाटते ना हो घरी ते.
नाही ना माय, मग शांताराम भाऊ दिसले होते ना सकाळी, ते म्हणे आहे म्हणे घरी. आता माय बाई आल्या का हो तुम्ही? हो माय बाई, तू दिसलीच नाही गावात नाही, लय दिवस झाले. हां मी म्हटलं पाहो बापा कुठे गेली काय गेली, हां माहीतच नाही. आपले व्ह्युअर्स लोक बी वाट पाहत होते ना तू आली, कुठे गेली होती माय? अव मी मा भावाच्या लग्नाला गेली होती अकोल्याले, अकोल्याला गेली होती मी लग्नासाठी मा भावाच्या. हो का वा, त्या सगळ्या भावाचं लग्न होतं का? मग नाही तर काय माय, हा मा सगळ्या भावाचं लग्न होतं ना, अकोल्याला गेली होती मी लग्नाला. झालं का मग लग्न? हो झालं ना माय, झालं, चांगल्यानं लग्न झालं. चांगलं आहे बाई, त्याले आमच्याकडून बी लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देशील माय. हो ना हो ना, हां दिन ना. पण बाई ना आपले व्ह्युअर्स लोक वाट पाहत होते ना तुही, हां काऊन नाही आले शांताबाईचे व्हिडिओ वाट पाहत होते ना. आले का तुम्ही? कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी बी मजेतच आहे. आता तुम्ही सर्व मला म्हणसान काऊन शांताबाई कुठे गेल्या होत्या, व्हिडिओ काऊन नाही टाकले, हा काऊन व्हिडिओ टाकून नाही राहिल्या? तर तुम्हाला पहिले सांगतो बाप्पा, मी गेली होती मा भावाच्या लग्नाले अकोल्याले, म्हणून काही व्हिडिओ टाकणं झाले नाही बाप्पा. तुम्हाला माहीत आहे बाप्पा लग्नाची धामधूम कशी असते तर, हां स्वतःचाच होश नव्हता मला, हां म्हणून समजून घ्या तुम्ही. आता मी रेग्युलर व्हिडिओ टाकत जाईन, ठीक आहे ना? आता आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येत जातील, म्हणून नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शांताबाई अशी नको करत जाऊ ना बाई, हां रेग्युलर व्हिडिओ टाकत जाय ना, माय वाट पाहतात ना आपले सबस्क्रायबर. माहीत आहे ना माय, मलाही माहीत आहे माय सबस्क्रायबर मायला वाट पाहतात व्हिडिओची. पण काय करू बाई ना, काही दिवसापासून माझी तब्येत बी तर बरोबर नव्हती, हां पण आता मी बरोबर टाईम टू टाईम आणि रेग्युलर व्हिडिओ टाकीन. बरं ठीक आहे, तसे आपले सबस्क्रायबर लय चांगले आहे, समजून घेतील आपल्याला. हां पण आता रेग्युलर टाकत जाय माय व्हिडिओ. हो हो रेग्युलर टाकत जाईन आता व्हिडिओ.
वहिनी, माफ करून द्या मला, माफ करून द्या. जाने अनजाने खूप काही बोलली मी तुम्हाला, खूप काही बोलली. राहू द्या ना, तुमच्या बोलण्याचा आम्ही ना काही खराब बी वाटून नाही घेतला. आम्हाला माहीत होती तुमची हालत कशी आहे तर. तरी पण वहिनी, हां, खूप काही बोलली बा मी तुम्हाला, खूपच काही बोलली. आता मला खूप खराब वाटत आहे. अरे रोहिणी, राहू द्या, राहू द्या, काही सॉरीगिरी काही म्हणू नका. हां, आमची बहीण असती तर आम्ही का असंच खराब वाटून घेतलं असतं का? काय मोहिनी?
हो रोहिणी, तुम्ही काही खराब वाटून घेऊ नका. हां, काही मनाला लावून नका घेऊ तुम्ही. बहिणी बहिणीमध्ये मन मोठाव नाही होत का? हां, बहिणीला बोलत नाही का आपण? बहिणी बहिणीमध्ये बी भांडणं होत असतात, काय त्याच्यात नाही.
मी काय म्हणतो रोहिणी, आम्हाला तेवढं काही वाटलं नाही बा खराब. हां, आम्हाला एवढं काही बोलल्या नाही तुम्ही, पण आनंदीला खूपच बोलल्या तुम्ही. आनंदी रडत होती, तिला खराब वाटलं. हां, तिच्यासोबत जाऊन थोडाशा बोला तुम्ही. हां.
हो रोहिणी, तुम्ही आनंदीसोबत जाऊन बोलायला पाहिजे. हां, आनंदीले सॉरीगिरी म्हणा. पहा तुम्ही, ते तर लय रडत होती बिचारी आणि तिची तर काही गलती बी नव्हती. माहिती आहे ना तुम्हाला, सांगितलं ना अक्षयनं. हां, तिची काहीच गलती नव्हती, त्या बिचारीले तर काही माहिती नाही आहे.
हो माय बाई, तिला तर काही माहिती नाही आहे तुम्ही एवढं काऊन बोलल्या, काय झालं. हां, तिला काऊन बोलल्या तर तिला माहिती नाही आहे. हां, तिला जाऊन म्हणा बा तुम्ही सॉरी. हो वहिनी, तुम्ही दोघीजणी बरोबर बोलत आहे. आनंदी वहिनीला खूपच बोलली मी, तुमच्यापेक्षा जास्त बोलली. आनंदी वहिनीला मी सॉरी म्हणायला पाहिजे आहे ना? हो, ते लय नाराज आहे. बरं, टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी आनंदी वहिनीसोबत जाऊन बोलतो. आनंदी वहिनी कुठं असेल तर त्याच्या रूममध्ये असेल आहे ना? नाही नाही, या टायमाला किचनमध्ये असते ते, किचनमध्ये असेल.
चला मग आपण बी किचनमध्ये.
चला चला बरं, आनंदी वहिनीला सॉरी म्हणतो. मलाही काही चांगलं वाटत नव्हतं आनंदी वहिनीला बोलल्यावर. रागात मी बोलून तर दिलं आनंदी वहिनीला, पण मलाच नंतर लय खराब वाटत होतं. पण कसं वहिनी, रागात माणूस बोलून देते ना तर माणसाला काही समजत नाही. हां, काय बोललं काय नाही, मग नंतर मग असं वाटते की फालतू बोललो बा, फालतू बोललो, मग असं वाटते. पण रागात नाही कसं आपण बोलून देतो काही बी.
हो हो रोहिणी, रागात नाही काही समजतच नाही आपण काय म्हणत आहे काय नाही. आपण कोणाला काही म्हणून देतो, मग बादमध्ये आपल्याला लय पस्तावा होते की असं काऊन म्हटलं, असं काऊन म्हटलं, आहे का नाही बरं?
मग नाही तर काय माहीत, रागात नाही कोणाला समजते. हां, आपण काय बोलत आहो काय नाही, रागाला पटपट बोलून देतो आपण आणि नंतर मग पस्तावतो. पण खरं कोणालाही बोलायच्या पहिले विचार करायला पाहिजे. आपण पटकन बोलून देतो पण समोरच्याला खराब वाटते नाही. हो, पण आता रागात नाही बोलून देत असतो आपण तर. पण तुम्ही जाऊन आनंदीसोबत थोडासा बोलून घ्या. हो हो, ठीक आहे ठीक आहे, चला. ताई कुठे गेल्या काय माहिती, मला सांगूनही नाही गेल्या. आनंदी, अरे ताई कुठे गेलते तुम्ही मला बिना सांगायच्या?
कुठं नाही, काम होतं थोडंसं.
वहिनी अजून बी राग भरल्या का मावर? वहिनी, आनंदी, रोहिणीला काहीतरी बोलायचं आहे त्यासोबत. काय बोलायचं आहे ताई, बोला ना. वहिनी, तुम्हाला माझा राग आला असेल आहे ना? राग तर आलाच असेल म्हणा, मी बोललीच एवढी तुम्हाला. नाही नाही, असं काही नाही आहे. नाही नाही वहिनी, तुमची गलती नाही आहे, माझीच गलती आहे. मलाच थोडीशी मिसअंडरस्टँडिंग झाली होती. हां आनंदी, तुला रोहिणी बोलल्या होत्या ना, तर त्याला थोडीशी गलतफहमी झाली होती म्हणून तुला बोलल्या होत्या. तर म्हणते चांगलं नाही वाटत आहे म्हणते ताईले, तर तुला माफी मागायला आल्या त्या. हो वहिनी, मी तुम्हाला खूपच बोलले, सॉरी वहिनी, सॉरी. नाही नाही, सॉरी कायले म्हणता तुम्ही?
आनंदी, रोहिणी ताई म्हणत होत्या म्हणे रागात नाही मी बोलली म्हणे आनंदी वहिनीले, पण मला लय खराब वाटत होतं म्हणे नंतर, खूपच खराब वाटत होतं म्हणे. तुले बोलून ताईले बी काही चांगलं नव्हतं वाटत.
हो आनंदी, रोहिणीला माफ करून दे, माफ करून दे ताईले. नाही नाही, मला काही खराब नव्हतं वाटलं, फक्त असं थोडंसं वाटलं होतं, नंतर मी नॉर्मल झाली होती, असं काही वाटत नव्हतं मला. थोडीशी नाराज होती फक्त मी बस. वहिनी, खरंच मी तुम्हाला मनापासून सॉरी म्हणतो. हां, मला माफ करून द्या. रोहिणी ताई, तुम्ही माफी नका मागू, माफी मागायची काही गरज नाही आहे. हां, बहिणी बहिणीमध्ये का भांडण नाही होत का? आपण का दुसरा हो का? हां, बहिणीसारखंच आहो तुम्ही, माझ्या बहिणीसारख्याच आहे, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मला काही खराब नाही वाटलं. खरं वहिनी, माफ केलं तुम्ही ना मला? अरे हो, माफी कायले मागू राहिले तुम्ही, मी तुम्हाला कधीच माफ केलं.
खरं वहिनी, खूप चांगलं आहे तुम्ही, खूप चांगलं आहे. मायावालं खरं नशीब खूप चांगलं आहे. मला खूप चांगल्या वहिन्या भेटल्या माझ्या बहिणीसारख्या. तुमचं नशीब नाही चांगलं, नशीब आमचं चांगलं आहे. एवढी चांगली ननद भेटली आम्हाला.
चल बाई, लय चांगलं झालं. दोघीच्या मधातली मिसअंडरस्टँडिंग दूर झाली, मनमोटाव दूर झाला दोघीचा. लय चांगलं झालं बाप्पा. आता डबल आम्ही पहिलेसारख्या चांगल्यानं राहू बाप्पा.
खरं नजरच लागली होती हां, आपल्या चौघीच्या जोडीला नजरच लागली होती कोणाची ना कोणाची.
कोणाची नजर लागेल? मामीची. अजून कोणाची?
<laughs> हो, या मामीचीच नजर लागली अशी.
या मामीचा तर काहीतरी बजेट बसवा लागते आता. आता झालं ना, आता सर्व ठीक झालं. आता या मामीचाही बजेट बसवू आपण.
हो, या मामीचा बजेट बसावंच लागेल आपल्याला. <laughs> सर्व चांगलं झालं बाई, आता मला चांगलं वाटत आहे. आता गमत आहे मला घरात नाही. आतापर्यंत तर मला घरात नाही गमतच नव्हतं. खरं सांगतो, गमतच नव्हतं मला. खरं सांगू का वहिनी, तुमच्या तिघीला मी बोलली ना तर नंतर मला खूप खराब वाटत होतं, मला स्वतःला गमत नव्हतं.
तुम्हालाच नाही, आम्हालाही नव्हतं गमत.
जाऊ दे आता, सर्व काही ठीक झालं ना? हां, चला आता मी सर्वांसाठी चहा मांडतो, आपण सर्वजण चहा पिऊ आता. चला. हो माय बाई, चहा मांड.
अरे काय बी, एवढ्या उन्हात नाही काय चहा पिते कोणी? हां, चहा घे नाही, मी निंबू पाणी बनवतो सर्वांसाठी.
नाही हो माय बाई, तू पे निंबू पाणी, आम्ही नाही पेत बाप्पा, आम्ही पेतो चहा. का हो, चहाची सर येते का कायले? <laughs> हो ताई, चहाची सर नाही येत. मग नाही तर काय नाही, चहा बनवू बाई आनंदी. हो ताई, जा तुम्ही बसा. ताई, तुमच्यासाठी मी निंबू पाणी बनवतो, आमच्या सर्वांसाठी चहा बनवतो, ठीक आहे?
आता तुम्ही साऱ्या जणी चहा पिराल तर मी काय निंबू पाणी पिऊ? मी चहाच पितो. मांडा बाप्पा चहा मग.
<laughs>
<laughs>